सचिन आहे गोलंदाजी स्ट्राईकवर. पहिला चेंडू इथे मात्र अवांतर धावाच्या मदतीने धावफलक सुरू होतोय. यावेळेस मात्र कमबॅक
सुरेश पाटील यांच्याकडून मॅन ऑफ the सिरीजसाठी.
या ठिकाणी मात्र सन्माननीय आदरणीय सुरेश पाटील साहेब रविदादा चाळके यांच्या स्मरणार्थ या स्पर्धेच्या मालिकावीरसाठी पाचशे एक रुपयाचं बक्षीस आले. त्यांचं देखील असोसिएशनच्या वतीनं मनपूर्वक आभार. त्यावेळी मैदानाच्या आतमध्ये दुसरा चेंडू देखील डॉट. कमबॅक केले गोलंदाज सचिन याने. अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळाले आतापर्यंत या स्पर्धेमध्ये सचिन यांची. पहिल्या सामन्यामध्ये देखील दोन विकेट अर्जित केले होत्या. यावेळेस मात्र फटका चांगला आहे, सुंदर असा फटका, चेंडू जातोय सीमारेषे पार, षटकार डीजे. अप्रतिम फटका पाहायला मिळालाय. फुललेंचा हा चेंडू होता, मात्र चांगला फटका पाहायला मिळाला फलंदाज अंकुश यांच्या बॅटमधून. पुढचा चेंडू ते कमबॅक करावं लागेल सचिन याला. यावेळेस मात्र लॉंग ऑफ बाउंड्री लाईनच्या दिशेने चेंडू येतो. इथं मात्र सुंदर असं क्षेत्ररक्षण, दरम्यान दोन धावा अर्जित केल्या गेल्या. सुंदर रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळालं दोन्ही बॅटर्समध्ये. या दोन धावेच्या मध्ये धावफलक पुढे सरकतो, जाऊन पोहोचतो तब्बल नऊ नऊ या आकड्यावर. यावेळेस मात्र कमबॅक केलंय गोलंदाज सचिन याने. डॉट चेंडू हाताला गेला, षटक संपताय. एक चेंडू शिल्लक आहे, पाच चेंडूचा खेळ आतापर्यंत संपलेला आहे. धावफलकावर धावा लागले तब्बल नऊ. पहिलं षटक मार्गस्थ आहे. यावेळी देखील आडव्या बॅटने खेळण्यात आल्यानंतर काय चेंडू होतो लॉंग ऑफ बाउंड्री लाईनच्या बाहेर, इथे मात्र फंबल झालेत. बॅकअप चांगला पाहायला मिळाला. यावेळेस मात्र कलेक्शन चांगलं नाही, मात्र दोन धावेवर समाधान मानावं लागेल. षटका पहिल्या षटका संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल अकरा या आकड्यावर. ते मात्र सचिनने धावगतीला रोखलंय.
पुढचा पण पुकारून घ्या, पुढची मॅच पण आहे, ती नाही करून घ्या. दोघांना तयार आहे.
यापुढील होणारा सामना श्री एन व्ही स्पोर्ट्स करुंगळे विपक्ष चंद्रकांत स्पोर्ट्स येळवण जुगाई. दोन्ही संघाने रिपोर्टिंग करायचं आहे. येळवण जुगाई आणि करुंगळे संघ. येळवण जुगाई संघ मैदानाच्या बाहेर खेळायचा. येळवण जुगाई संघ स्पर्धा आपल्या आहेत, थोडं सहकार्य करायचं आहे, बाउंड्री लाईनच्या बाहेर खेळायचं आहे.
नवीन गोलंदाज अक्षय, ज्याच्या बॅटमधून आपण तब्बल सहा चेंडूमध्ये चौतीस धावांची खेळी पाहिली, तोच अक्षय गोलंदाजी स्ट्राईकवर. स्क्वेअर कट आणि या ठिकाणी गॅपमध्ये चेंडू आहे, चेंडू जातोय सीमा रेषे पार, चौकार, चार धावा.
जमा करतोय की नाही टॉसच्या वेळेला? हा, आता पुढचे जमा करून घे. हं? आता पुढचे टॉस भरतील तेव्हा तेव्हा जमा करून घे. किती बाकी आहेत ना बघून जमा करून घे.
पहिल्या चेंडूवर चौकार ठोकलाय विनोद याने. यावेळी देखील फटका चांगला आहे, खेळाडू आहेत चेंडू खाली मात्र बनतील दर्शक. चेंडू गेला डिमिक्वेट मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर, षटकार, सहा धावा. यावेळेस फुल फुलटॉस चेंडू होता, फुलटोल वसूल करण्याचा प्रयत्न होता, मात्र वन बाउन्स गॅदर करतील आणि फेकी करतील. दरम्यान दोन धावा पूर्ण केला. सुंदर रनिंग बिटवीन the wicket, दोन धावेच्या मध्येने धावफलक पुढे सरकतो, जाऊन पोहोचतोय तब्बल तेवीस या आकड्यावर. आक्रमक फलंदाजी पाहायला मिळाले आतापर्यंत अंकुश आणि विनोद यांच्या फलंदाजीमधून. यावेळेस देखील फटका चांगला आहे, मात्र इलिव्हेशन नाही आहे, मात्र अंतर गाठलंय. चेंडू गेला सीमा रेषे पार, षटकार, सहा धावा. स्पीडअप घ्यायचा आहे खेळाडू, कोणत्याही खेळाडूने बाहेर जायत बाहेर जायचंही नाहीये. एकोणतीस धावा धावफलकावर लागलेला आहे. दुसरं षटक मार्गस्थ आहे बॉलिंग ट्रॅकवर पंचांच्या डाव्या बाजूने राईट मध्ये विकेट अक्षय. इथे मात्र महागडे षटक आतापर्यंत पाहायला लागेल अक्षयाला. तर समाचार घेतलाय अक्षयचा. यावेळेस मात्र चेंडू जातोय लॉंग स्टॉप बाउंड्री लाईन, धन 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 करत चार धावांसाठी चौकार. पंच बॅटकडे एज आहे.
एज लागून मात्र चेंडू लॉंग स्टॉप बाउंड्री लाईनच्या बाहेर गेलाय. तब्बल चार धावा मिळतील या चेंडूवर. आतापर्यंत एक महागडं षटक अक्षयचं पहा पाहायला मिळालं. तब्बल बावीस धावा आतापर्यंत खर्च केल्यात. पाच चेंडूचा खेळ आतापर्यंत संपलाय आणि बावीस धावा अक्षय यांच्या गोलंदाजीतून खर्च झाल्यात. विनोद स्ट्राईकवर यावेळेस मात्र खेळाडू आहेत चेंडू घालून इथे मात्र टिपलाय झेल आणि संपलाय बॅटर विनोदचा खेळ. Vinod back to pavilion, big wicket down.
नाही, फोन आता तिकडेच आहे, त्यांना आणलेला मी तो नंबर आहे माझा.
नवीन फलंदाज इन ॲट नंबर तीन वर मंगेश पाहायला मिळत आहेत. चला करुंगळे संघ आपला देखील संघनायक पाठवायचा आहे. करुंगळे संघ येळवण जुगाई संघाचे संघनायक आलेले आहेत. नवीन गोलंदाज वैयक्तिक पहिलं संघातर्फे तिसरं षटक घेऊन दिनेश तयार आहेत पंतांच्या उजव्या बाजूने. राईट मध्ये विकेट स्ट्राईक वर आहे लेफ्ट हँड बॅट्समन अंकुश. सुरेख फटका पाहायला मिळाला. डीप मध्ये प्रोटेक्शन आहे. एक धाव पूर्ण केले. एका धावेवर समाधान मानावं लागेल अंकुश याला. धावफलक पुढे सरकतो एकने. धावफलक जाऊन पोहोचतोय तब्बल चौतीस या आकड्यावर. Thirty four loss of one wicket. यावेळेस मात्र दिशा चुकले, दिशा भरकटले येते. ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू होता. एक अवांतर धावसंख्येने धावफलक पुढे सरकतोय, जाऊन पोहोचतोय तब्बल पस्तीस या आकड्यावर. Thirty five on scoreboard, loss of one wicket. Pusale संघ यावेळेस फटका चांगला आहे, अंतर देखील गाठलंय. चेंडू जातोय लॉंग ऑफ बाउंड्री लाईनच्या बाहेर येतोय. मंगेशच्या बॅटमधून षटकार, सहा धावा. एक्केचाळीस धावा धावफलकावर आतापर्यंत लागलेल्या आहेत. यावेळी डॉट चेंडू येतोय, सुंदर चेंडू. कमबॅक केलंय गोलंदाज दिनेश याने.
What a shot, फटका चांगला आहे, जबरदस्त फटका, दर्जेदार षटकार मंगेच्या बॅटमधून.
आली
मांडलाईवाडी
मांडलावाडी
पुन्हा एकदा डॉट चेंडू, ते मात्र एक चेंडू डॉट एक चेंडू षटकार पाहायला मिळतं मैदानाच्या आतमध्ये. एक मेरी तो एक तेरी, एका बॉलवर षटकार पडतो तर एका बॉल डॉट काउंट केला जातोय. यावेळी देखील लेगबायच्या स्वरूपात धावाजित केले गेले. तीन षटकांच्या सा खेळानंतर धाव संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल सत्तेचाळीस या आकड्यावर. अठ्ठेचाळीस धावांचं आव्हान असेल भुरंबाळ संघासमोर. भुरंबाळ संघ देखील तितका मातब्बर आहे. आपल्याला या स्पर्धेमधली अक्षयची खेळी पाहावी लागेल आणि सहा चेंडूमध्ये चौतीस धावा बनवल्या होत्या. अक्षयकडे कौशल्य आहे, क्षमता आहे.
खाली ठेवा. टॉस झाला, टॉस झाला, टॉस टॉस झाला काय?
हा मग ते पाठवलं कोण आलेलं नाही. एक मिनिट, बॉटल इथून एक बॉटल छोटी
अजय दा टॉस.
नाही अजून कोण आलेलं नाही.
चला
अनिल अनिल टॉस घे, टॉस घे, घे ना तूच करून आणि
पुढील होणारा सामना येळवण जुगाई विपक्ष करुंगळे. मी विनंती करतो खजिनदार असोसिएशनचे खजिनदार अनिल पाटील यांच्या शुभ हस्ते
सेकंड राऊंडचा, सेकंड राऊंडचा
तीन षटकांचा हा सामना असेल. येळवण जुगाई आणि करुंगळे संघाच्या संघनायकांनी नोंद घ्यायची आहे. तीन षटकांचा सामना असेल. अनिल पाटील टॉच करून घ्यायचा आहे. त्याला क्षेत्ररक्षण लावायचं आहे. पुसाळे संघ
करून एन बी स्पोर्ट करून.
एक दर्जेदार सामना. या सामन्यात जो विजेता असेल तो क्वालिफाय करेल पुढच्या फेरीसाठी आणि बक्षिसासाठी पात्र असेल. या दोन संघांमधील विजेता, या दो सामन्याचा विजेता असेल तो संघ या स्पर्धेच्या बक्षीस पात्र असेल.
त्याला क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. दोन सलामीचे फलंदाज सचिन आणि अक्षय, ज्याच्या बॅटमधून उत्तुंग अशी फटकेबाजी पाहायला मिळाली असा अक्षय. या ठिकाणी मात्र एन व्ही स्पोर्ट्स करुंगळे संघाने नाणेफेक जिंकून जिंकलेले आहे. आपला निर्णय आमच्यापर्यंत कळवायचा आहे. करुंगळे संघ आपण फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. येळवणजोगाई संघ आपल्याला क्षेत्ररक्षण करायचं आहे, याची नोंद घ्यायची आहे. चला सामन्याला करूया सुरुवात. सचिन आणि अक्षय दोन झंझावती फलंदाज, आक्रमक फलंदाज आपल्याला मैदानाच्या आतमध्ये खेळपट्टीवर पाहायला भेटतात. स्ट्राईकवर असेल सचिन, नॉन स्ट्राईकवर अक्षय, बॉलिंग स्ट्राईकवर पंचांच्या डाव्या बाजूने right arm of the wicket Mangesh मारा करतील. पहिलं षटक, let's play. यावेळेस मात्र आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. अलॉंग the carpet चेंडू जातोय बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या दिशेने. ते मात्र दुसऱ्या धावेचा प्रयत्न होता, मात्र थांबवलं गेले. सचिन याने एका धावेवर समाधान मानावं लागेल दोन्ही फलंदाजांना. इथे मात्र संघाच्या धावसंख्येचा श्री गणेश होतोय. धावफलकावर धावा लागली एक. शाहूवाडी तालुका ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे सर्व कमिटी मेंबर पदाधिकारी व्यासपीठावर यायचं आहे, विनंती आहे. सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती असेल. अक्षय चोगले असतील, कुमार शेळके असतील, सचिन लोहार साहेब, नरेश गोपाल साहेब. यावेळेस मात्र पॉईंट लेगच्या दिशेने चेंडू जातोय. यावेळी देखील एक धाव मात्र खराब थ्रो पाहायला मिळाला. एका धावेचं दोन धावेमध्ये रूपांतर केलंय आणि दोन धावेच्या मदतीने धावफलक पुढे सरकतोय, जाऊन पोहोचतोय तब्बल तीन या आकड्यावर.
किती पाहिजे? अठ्ठेचाळीस पाहिजे ना?
अठ्ठेचाळीस धावांचं लक्ष घेऊन भुरंबाळ संघ उतरला मैदानामध्ये. दोन्ही सलामीच्या फलंदाज आपल्याला पाहायला मिळत आहेत, अक्षय आणि सचिन. तीन धावा धाव फलकावर लागलेले आहेत. अजूनही पंचेचाळीस धावांची गरज असेल विजयासाठी भुरंबाळ संघाला.
मी लक्षच नाही दिलं.
यावेळेस सुंदर चेंडू पाहायला मिळाला. स्वतःच्या फॉलिंग थ्रो मध्ये चेंडू गॅदर केलाय. निर्धाव चेंडू इथे मात्र काउंट केला जातोय. यावेळी देखील आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, डीपमध्ये प्रोटेक्शन आहे. एक धाव पूर्ण केले, दुसरी धाव देखील कारण इथे मात्र थांबवलं गेलं. एका धावेचं समाधान मानावं लागेल.
बॉल जमा कर, बॉल जमा कर.
या वेळेस देखील लेनचा चेंडू होता, मात्र षटक संपलाय. डॉट चेंडू इथे मात्र षटक संपलाय. धावफलकावर धावा लागेल तब्बल चार. पहिला षटका अखेर संघाची धावसंख्या बारा बॉल आणि चव्वेचाळीस धावा. एक भलं मोठं आव्हान भुरंबाळ संघासमोर. चांगली गोलंदाजी पाहायला मिळाले पहिल्या षटकामध्ये गोलंदाज मंगेश यांच्या माध्यमातून. चला राजू बरिष्ठे आपण देखील यायचं आहे.
हे अनिल,
फलंदाज विनोद.
नवीन गोलंदाज विनोद वैयक्तिक पहिल्या संघातर्फे दुसऱ्या षटक घेऊन सज्ज आहेत, पण त्यांच्या उजव्या बाजूने राईट मध्ये विकेट विनोद स्ट्राईकवर आहे. अक्षय एक आक्रमक फलंदाज भुरंबाळ संघाचा. बारा चेंडू चव्वेचाळीस धावा. या मात्र स्लोअर गतीचा चेंडू, परिवर्तन गोलंदाजीमध्ये कमी वेगाचा चेंडू पाहायला मिळाला. चकवा दिलाय फलंदाजाला गोलंदाज विनोद याने. रबर बॉलची स्पर्धा पहिली स्पर्धा या असोसिएशनच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. यावर खोलवर टाक्याचा चेंडू होता, खोदून काढला, गॅपमध्ये चेंडू आहे, चेंडू जातो सीमा रेषे पार, चौकार, चार धावा.
अठ्ठेचाळीस पाहिजे टोटल, टोटल अठ्ठेचाळीस पाहिजे. किती झाला?
आठ झाला आता.
आठ,
आता आठ झाला.
दोन बॉल आहे, दहा बॉलला चाळीस.
इथे मात्र समीकरण बदलले, दहा चेंडू आणि चाळीस धावा. बाहेर जे खेळाडू आहेत त्यांनी त्वरित चेंडू आतमध्ये टाकायचा आहे.
बॉल नाही, बॉल नाही म्हणून सांग ना. नाही नाही, पाणी तिकडे नळाला, नळाला म्हणा घ्या.
अलंग the carpet चेंडू जातोय, डीप मध्ये खेळाडू आहेत. क्याद करतील, फेकी करतील, एक धाव पूर्ण केले, एका धावेवर समाधान मानावं लागेल. धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल अकरा या आकड्यावर.
नऊ झाले, अकरा.
अरे भाई नऊ.
नऊ नऊ धावा धाव फलकावर लागले, सॉरी क्षमा करा. एकोणचाळीस धावांची गरज असेल विजयासाठी भुरंबाळ संघासमोर. या वेळेस उत्तुंग षटकार, गगनचुंबी षटकार पाहायला मिळेल का? मात्र खेळाडू आहेत, चेंडू खाली.
चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं तिथं. दोन धावा आल्यात या चेंडूवर. दोन धावेच्या मध्ये मात्र इथं मात्र अकरा धावा. अजूनही सदतीस सदतीस धावांची गरज असेल विजयासाठी भुरंबाळ संघासमोर. चेंडू मात्र शिल्लक असतील आठ आठ चेंडू सदतीस धावा. समोरच्या दिशेने खेळून काढलेला चेंडू क्रिकेट विश्वामधला एकदम सेफ फटका. चेंडू जातो सीमारेषे पार, षटकार, सहा धावा. यावेळेस मात्र edge and taken behind the wicket. इथे मात्र विकेट अर्जित केले गेले सचिनची. एक मोठा फटका मला लागला भुरंबाळ संघाला दुसऱ्या षटकामध्ये. आता मात्र समीकरण असेल
किती झाला? सतरा आला. सतरा झाला? सतरा सतरा एकतीस.
सहा चेंडू आणि एकतीस धावा. आता मात्र ज्या पहिल्या सामन्यामध्ये जे समीकरण होतं सहा चेंडू आणि चौतीस धावा ते पूर्ण केलं होतं अक्षयने आणि तोच फलंदाज आता मात्र स्ट्राईकवर आहे. आता सहा चेंडू मध्ये एकतीस धावा बनतील का का डिफेंड होतील हे निर्णायक षटक आपल्याला पाहायला मिळेल शेवटच्या षटकामध्ये. दिनेश
विकास विकास.
आला स्ट्राईकवर, स्ट्राईकवर असेल अक्षय. इनॅट नंबर तीन वर पाहायला मिळतात दिनेश, ज्याच्या बॅटमधून आपण सहा बॉलमध्ये चौतीस धावांची खेळी पाहिली तोच. आणि पहिले चेंडूवर आक्रमण आक्रमण केलंय ते अक्षयने. सहा चेंडूमध्ये एकतीस धावांची गरज असताना पहिल्या चेंडूवर षटकार ठोकलाय फलंदाज अक्षय याने. आता मात्र समीकरण बदललंय, पाच चेंडू आणि पंचवीस धावा. ती त्याच षटकाची पुनरावृत्ती होईल का या विकासच्या फल गोलंदाजीमध्ये पाहायला मिळेल. सहा पाच चेंडू एकवीस धावा, पंधरा पंचवीस धावा. आणि इथे मात्र प्रेशर पाहायला मिळाले गोलंदाज विकास यांच्यावर. वाईट चेंडू हाताला गेलाय. एक अवांतर धाव संख्येने धावफलक पुढे सरकतोय, धाव पोहोचतोय तब्बल चोवीस या आकड्यावर.
चोवीस.
आता मात्र चोवीस धावांची गरज असेल. चेंडू मात्र शिल्लक असतील पाच. चांगला चेंडू पाहायला मिळाला.
खोलवर टप्प्याचा चेंडू होता, इथे मात्र विकेट आणि इथे मात्र मोठा मासा गळा लागलेला आहे पुसाळे संघासमोर.
मी येऊ नाही नाही मला मीटिंग मीटिंग आहे.
किती किती पाहिजे? न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. बॅटरचं नाव काय? बॅटर नवीन आला तो रवी. आता मात्र येणारे चार चेंडू आणि तब्बल तेवीस धावांची आवश्यकता आहे. काहीसं सोपं आणि काहीसं महागडं नक्कीच आव्हान असणार आहे, मात्र ते आव्हान कसं पार पाडणार हे पाहावं लागणार आहे. पहिलाच बॉल रवीसाठी आपण पाहिलं तर दिशाहीन चेंडू होता, मात्र पंचांकडून कोणती हालचाल इथे आली नाहीये आणि इथे मात्र निर्धाव चेंडू पंचांच्या माध्यमातून इथे घोषित केला गेलाय. आता मात्र सामन्यामध्ये आपण जर पाहिली तर फक्त औपचारिकता इथे पाहायला मिळते. आता मात्र पंचांना कवायत करायला लावणारा चेंडू इथे पाहायला मिळतोय. एक अतिरिक्त धाव.
किती टार्गेट होतं?
सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीसचं टार्गेट.
पुन्हा एकदा दिशाहीन आपण जर पाहिलं तर प्रत्येक चेंडूवरती काही ते व्हेरिएशन करण्याच्या नादामध्ये मात्र दिशाहीन चेंडू ते केले होते आणि इथे मात्र सॅक्रिफाईस केलं जात आहे. विकेटमध्ये आपण पाहिलं तर रवीला मात्र माघारी परतावं लागले. आपण पाहिलं तर अतिरिक्त स्वरूपाची एक धाव नक्की ते अर्जित केली जाईल, मात्र एक विकेट इथे नक्कीच खात्यामध्ये जमा होईल. अर्थात रवीला माघारी परतावं लागणार आहे. आता येणारे चेंडू असणार आहेत तीन आणि धावा करायच्या त्या अर्थात एकवीस ना, एकवीस, तीन चेंडू आणि एकवीस धावा,
दोन चेंडू.
माफ करा दोन चेंडू आणि एकवीस धावा,
हा
दोन चेंडू आणि एकवीस धावांची गरज आहे.
नवीन बॅटर कोण गेला?
न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये. आता मात्र सामन्यामध्ये आपण पाहिलं तर मात्र औपचारिकता आहे.
फिल्डिंग करणारा संघ कोणता? फिल्डिंग करणारा संघ कुठला आहे?
इथे मात्र पुसाळे संघाचा खेळ अधिक भक्कम स्वरूपाचा पहिल्या सत्रामध्ये आपण नक्कीच पाहिला, मात्र आता सुद्धा या दुसऱ्या मॅचमध्ये आपल्याला तेवढाच ताकदीचा पाहायला मिळतं आणि या स्पर्धेमध्ये आपलं तुर्तास तरी स्थान त्यांनी भक्कम ठेवलेलं आहे. पुढचा बॉल आता मात्र सुरेख चेंडू आणि येथे मात्र पुसाळे संघ विजयी झालाय. जिंकल्या संघाचे अभिनंदन, हारल्या संघ सुद्धा अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
तुला माहिती बॅटिंग करणार.